हे बघा, मी आता ना शेणी थापल्या होत्या, त्या सुकल्यात शेणी. आता मी त्या सगळ्या घमेल्यात भरून आणते आणि गोणी भरून ठेवते, म्हणून जाते मी आणायला शेणी. हे बघा, शेणी चांगल्या मस्त सुकल्या आहेत. हे बघा, आता या सगळ्या मी भरून घेते. हे बघा काय मस्त सुक्या खडखडीत सुकल्या आहेत एकदम. आता याच्यावरती मी दुसऱ्या थापेन. हे बघा, एवढं घमेले भरून निघ भेटल्या मला शेण्या सुकवलेल्या. आता गोणी भरून ठेवते आणि जाते आता भाजी काढायला. हे बघा काय मस्त पालक आली आहे बघा, मी रुजवली होती ती, बघा काय छान आली आहे. आता मी ही काढते मला भाजी पुरतं. हे बघा बघा थोडीशी का होईना आपल्या जागेमध्ये मी रुजवले आणि मस्त भाजी बघा मला मिळते ही बघा. आणि काय मस्त कवली कवली आणि एकदम ताजी, बिना केमिकलची, शेणखेता शेणखत टाकून केलेलं. बघा काय मस्त मस्त आहे बघा भाजी. अजून काय पाहिजे आपल्याला सांगा बघू. थोडीशी मेहनत केली का आपल्या पुरती भाजी मिळते ना आपल्याला. आपण रुजवलेली भाजी आहे, किती आनंद होतोय ना आपल्याला काढायला. मला तर खूप आनंद होतो, चल बाबा मी रुजवले, हा कधी काढूया असं होतं मला. तर मोठी मोठी जी पानं झाली आहेत ना ती काढते मी, मी उपलून नाही काढत, म्हणजे उपलून काढली तर मग काय गेलं सर्व. असं पा आपल्याला पाहिजे ना ती पानं खुटून काढायची, म्हणजे दुसरी पानं त्याच्यामध्ये येतात. हे बघा, तुम्हाला सांगू का, आपण जर बाजारातनं जुडी आणली ना पालकची म्हणा कोथमीरची म्हणा, जर त्याला असं मूल असेल ना खाली तर ते वरचा पालक नंतर कोथिंबीर आपण तोडून घ्यायची आणि त्याचं मूल आहे ना मातीत लावायचं. पालक असली ना तरी त्याला नवीन पालक येते, कोथिंबीर असेल तर नवीन कोथिंबीर येते. करून बघा एकदा तुम्ही, मुंबईला असाल तरी कुंडीमध्ये लावलात तरी पण येणार, मात्र पाणी तेवढं घाला. हे बघा, आम्हाला काय जास्त काय करायची आहे ना, दोघांपुरती आम्हाला बस झाली तेवढी. मी थोडी थोडी काढणार, सर्व नाही काढणार, पुन्हा आपल्याला पाहिजे ना करायसाठी. आता याच्यामध्ये ना मुला सुद्धा आहे, मुला नाही काढणार मी आता. ताजी ताजी हे बघा एवढी काढली बघा ताजी ताजी. आता मी ना ही वरून वरून खुटून काढली आहे आणि मुला नाही काढलाय मी, ही पालक वरून वरून खुटून काढली. आता तिला दुसरी पण फुटेल.
हे बघा, आता मी काढते भेंडे. बघा मोठे मोठे आले, जेवढे आले तेवढे काढते मी. हे बघा, अजून दुसरीकडे पण आहे, दाखवते. हा, हे बघा इथे पण आले. हे बघा कसे मोठे मोठे आलेत भेंडे. हे बघा, हे पण काढते मी. हे बघा, है ना, हे बघा, हे बघा एवढे काढले. अजून मी काल सुद्धा थोडे काढून ठेवलेत, म्हणजे का मग जून होतात ना जास्त वेळ ठेवलं की, असे थोडे थोडे जरा वाढले की काढून ठेवायचे, म्हणजे भाजी चांगली राहते आपली. फ्रीज आहे म्हटल्याच्या नंतर मी ना असं थोडे थोडे काढून ठेवले. काल मी आठ भेंडे काढले आणि आजचे काहीतरी सात आठ आहेत, मग आम्हाला दोघांना बस झालं. कसे वाटले तुम्हाला माझे व्हिडिओ मित्रांनो? आवडले ना? आवडले तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.